प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजची टोमॅटोची परिस्थिती, आजचे बाजारभाव आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजची टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटोचे बाजारभाव समजतील. तर आज वार रविवार, दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. तर नेहमीप्रमाणे आपण आजही कृषी उत्पन्न बाजार समितीत आलेलो आहोत. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक जेमतेमच पाहायला मिळाली, परंतु आवक जरी कमी असली तर आज टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळालेला आहे. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटो हे आर्यमान, साऊ, त्याचबरोबर बासष्ट बेचाळीस ह्या व्हरायट्या जास्त पाहायला मिळाल्या. तर टोमॅटोमध्ये क्वालिटीमध्ये चांगला बदल झालेला आहे, साईजमध्ये पण चांगल्या पद्धतीने बदल झालेला आहे. मोठ्या साईजमध्ये सध्या टोमॅटो मार्केटमध्ये येऊ राहिलेले आहेत. सध्या पारनेर, संगमनेर, त्याचबरोबर धुलवड, त्याचबरोबर सिन्नर भागातील अनेक गावं या मार्केटमध्ये आपले टोमॅटो आणत आहेत. तर सध्या ही टोमॅटो पावसाळ्या व्हरायट्या यामध्ये जास्त प्रमाणात आहे. तर ह्या व्हरायट्यांना सध्या चांगला बाजारभाव मिळ मिळू राहिलेला आहे. सध्या टोमॅटोची आवक घटल्याने बाजारभाव चांगलाच आहे. सध्या टोमॅटोमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळते. तर संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटो एक नंबर टोमॅटो माल हा क्वालिटीनुसार सातशे, आठशे, साडेआठशे ते पावणे नऊशे इतका बाजारभाव आज संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोला एक नंबर मालाला बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर माल म्हणजेच मीडियम माल हा क्वालिटीनुसार हा पाचशे, सहाशे अशा पद्धतीने आज संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटो विकला गेलेला आहे. त्याचबरोबर गोल्टी माल म्हणजेच तीन नंबर माल हा दोनशे, अडीचशे ते पावणे तीनशे, तीनशे पार क्वालिटीनुसार हे बाजारभाव पाहायला मिळाले. हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीतील जाळीचे बाजारभाव होते. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आपण पाहतात PRAJA TIMES, खबर प्रत्येक क्षणाची.